ओ डॉयला कसा तो
या बेले का चंगडी लवड्या direct
Raider out, 1 point Amravati.
त्याच्या घरी
नाही हो गाव मॅडम म्हणून मला
दुसरा आलेले का हटले का भुक्का दिलो तिकडे लो द्या बोलू दुसरा.
हा प्लेअर मस्त खेळतो यब बात नाही म्हणते तो, नाही म्हणते तो.
Raider out, 1 point Baramati.
दाखवा हो येईल. यब बात.
चाल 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 वारे वा.
ये पायरे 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 बेमान आहे तो, हाय पाय किती बेमान आहे हा लय बेमान आहे. ह्या जाळ्या लय बेमान आहे जाळ्या.
Raider out, 1 point Amravati.
फेकून दे, फेकून द्या म्हणा पोट्ट्यावर.
डबल डबल पोर होत नाही.
नाही ना बोल रे मारतो.
दुसरा आहे दुसरा.
चल चल उचल उचल उचल.
ये ले घे आज पकड.
ए यार पाय गच्ची दाबते तो आता. हाय हाय बरोबर आहे.
1 point Amravati.
आराम ना रे छोटे.
हे बा फेकते बाय कसा तो आता सापडला गिपडला तर बाहेर निघून.
बाजू फेकते आले हा. त्याच्या घुरे टाकते जर बाजू बघ.
2 point Baramati.
तू पायदा याच्या शिवाय कोई द्या.
कशी मारता गडी आला रे बाबा अंदर.
उडी मारली पाहिजे.
घे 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 ले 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 आक में
ऐसा होणार रे.
1 point Baramati.
आता जमला ताल. हा नाही गेला पाहिजे. नाही नाही, हा प्लेअर पडला नाही पाहिजे, याच्यावर खेळा पुरा.
तू डिपेंड आहे पुरं डिपेंड आहे.
आता येते मजा, आता येते गेमची मजा. बेमान आहे, बेमान आहे, गप बेमान आहे अमरावती, गप बेमान आहे. हे बेमान थांबा आता पाय मजा येते.
1 point Baramati.
पकड पकड.
अंदर घ्या रे.
अमरावतीचे प्लेअर त्या अमरावतीला खाऊन राहिले म्हणे. पकड.
हे बेमान के करणं खाणे तर काय काय.
दोन एक पॉईंट देतो, एक पॉईंट. नाही नाही, एक एक नाही, एकच देते. 2 point देते.
2 points Amravati.
पण 5 वर 1.5 6 सेम आहे ना. वा वा पुरी पाठी हलवते
हे पकडला ना.
तो बाय घोरट तोंड्या कसा पाहिजे.
नाही ना राजा, मरतच नाही लवकर ते. तो लय चतरा आहे.
कोण?
हा हा 19 नंबर आहे, चांगला आहे. सब गरमीचेच आहे ते.
हो, यायचे पाच, यायचे पाच, त्याचे पाच. गरम किती आता?
चल नाही म्हणते, नाही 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 आहे. आता बेमानी करू राहिला, आता बेमानी करू राहिला. पॉइंट नाही आहे, पॉइंट नाही आहे, पॉइंट नाही आहे. आता दाबते त्याला पाहिजे. पॉइंट नाही आहे. ए आउट रे, आउट रे, पडलं ते मांग. ए भांडणार
बारे बारे
ओय,
भांडणार.
दातावले
मारली हे सही आहे बेटा, तुले मारली आम्हाला दिसती ना.
मारली मार.
काय वकिला करू राहिला.
1 point Amravati.
तू पॉइंट देते तुले. असा असा आहे लीड.
आता नाही सापडत बाबा, यायला नाही सापडत.
दोस्ता खाली बस, खाली बस दोस्ता, खाली बस.
हो ना, थांब ना थोडीशी मुंगी आल्या ना पुरी आहे.
मागे ये, ये पाठीमागं. होय होय होय, ये पाठीमागे.
ले रे सेम आहे राजा, सेम एक दोनचा फरक राहील, जास्त राहते नाही. याला दाबा लागते.
तो घेते, थांब ना, येईल दाबते.
हे मुंडके मोठे मोठे घालून राहिला माग बाहेर. अबे एवढ्या आंध्र घुसून राहिला तो लंबा आहे ना कोचिंग.
अबे रेडरले मारू राहिला ना.
बेमान पार्टी दुसऱ्याची.
नाही दादा, आनंद भाऊ नाही आहे.
हे लय
हे ना याच्या संग रात्री बेमानी केली आहे. हे नाही 19 नंबर
बेमान.
तरी आलं नाही का फायनलले?
जो ठेवला आहे ना तो एक नंबरचा बदमाश.
तरी आलं फायनल म्हटलं.
फायनली झाली त्याच्यावर शेवटी. एक नंबर बेमानी गाडी.
मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या ग्रुपवर
थर्ड रेड आहे भाऊ.
वर डाय होय.
मार नाही तर मर.
आणि
आण आण मरास लागते नाही तरी.
हो मित्रा, सेमीफायनल हार्दिक कॉंग्रॅच्युलेशन.
या बाल पॉइंट आहे म्हणते भाऊ. आउट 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 आउट. लवड्याचा बोमला रे, बोमला रे. अबे लवडं सोडला लवडो.
पॉइंट आहे ना.
पॉइंट आहे, पॉइंट नाही म्हणते.
Raider out, 1 point Amravati.
अबे लय माणूस किती आहे, हे लय माणूस किती आहे राजा.
अबे देते बे.
हे
1 point Amravati.
लवडा मरता का बे दमाना है. आता झोळ्याची मजा बाय कशी येते. हा झोळ्याची गरम झाली आता.
जोड्या आता गुरु
पकडल्यावर नाही.
ये दात खाया, दात खाया.
अमरावती या संघाकडे 2 गुणांची आघाडी आहे आणि बारामती या संघाचा रेडर बोनस करण्याचा प्रयत्न.
त्यालेच लात मार मला तोंडावर. डागला डागला.
बोला साहेब. हा अबे लय गेम खतरनाक आहे. येतो येतो पापड. अरे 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 बापरे! एटले का काय माणसं आहे तुम्ही, मरत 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 मॅड. पहिलं बक्षीस तर नको नेऊ. गडबड लय करू राहिले गडबड.
मॅचचं काय झालं काही माहिती नाही, त्याबद्दल काहीच अपडेट नाही आली.
यप नाही दिला नाही वाटते, नाही लागला
डायरेक्ट फायनलचा राऊंड ठेवला सेमीफायनल झाल्यानंतर.
नाही आहे. घासघूस घासघूस आहे. शिट्टी वाजू राहील भाऊ. तीन तिऱ्या दोघच राहिले
कुकुरे बोललो वाजते.
सुपर टॅकल करा रे बेटा.
तू बुद्ध बाबा खाली यो यो बाप काय उडी मारते तो.
आता आता तिकडे तिकडेच थांब, आता तिकडेच थांब.
देत नाही तो, देत नाही तो. अरे बाप काय कसा मारते
आणि ऑल आउट
2 + 2 4 point Amravati.
असे मारते झप्पा झप्पाना खेळणार आवड. अबे लयच ले का चंगडी काम आहे.
13-7 लय लीड झाला आता.
स्कोर झालेला आहे अमरावती 13 पॉईंट, बारामती 6 पॉईंट.
नाही हाफ टाइम मध्ये करते ते म्हणा कवर. हो वाघपाय दात का दाखा दे. ये बाप
बारामती या संघाने
1 point Baramati.
नाही असंच पाहिजे. Shiva दे शिवा दे तेव्हा शिवा करा
बारामती 7 पॉईंट, अमरावती 13 पॉईंट.
करते कवर करते. हाफ टाइम आता थांब ना तू पाणी पिता काय?
हाफ टाइम होता.
मॅच आहे मित्रांनो, फायनलचा सामना आहे, त्यामुळे
हा उत्सुकता गेली भोकात बक्षीस थोडी राहिला आपल्या
आपल्याला 1000 रुपये देतले.
आपला बोंबलू बोंबलू आपला काय चालला.
चांगली माणसं आहे.
बारामती वैकच नाही आपल्याला बक्षीस तिकडे
तिकडे गेल्यावर
बारामतीसाठी बोंबलला चालू आहे. चल हा माग, चल माग बाबू.
सोळावा फायनलचा सामना आहे अमरावती विरुद्ध बारामती.
हे बा दात खाते या मिट्टू बा, मिट्टू का दात करा. मिट्टूवर 10 साबण जाण्याची त्याचे लागत नाही राजा, उच्च आहे तो. ये बा
1 point Baramati.
दोनच नाही गेला का?
इमानदारीने दिला त्याला आता.
खतरनाक आहे पण तो. हो त्याच पोट्यावर खेळ आहे, याच्या त्याच्यावर खेळ आहे.
अमरावती 13 पॉईंट. अमरावती या संघाकडे 5 गुणांची आघाडी आहे.
लंबूवर
पुन्हा आदेश दादा वरखडे रेड करता
दाबा रे. नाही रे खेळू नका देऊ रे, असे दाबा लागते.
सेल्फ आउट आहे तो.
सेल्फ आउट आहे. दिला दिला त्याचाच दिला ले का हेट यार.
1 point Amravati.
1 पॉईंट अमरावती.
लागल्यावर नाही म्हणा.
अतिशय सुंदर किक मारलेली आहे.
रेटले का त्यांना मारली पाहिजे बारक्याने.
एकच एक मारू मारू दम जाऊ राहिला पोट्ट आता थंडगार झालाय पोट्ट. रेड मारू मारू.
मारला आता.
हे नाहीच म्हणते तो घडवीचा.
घासला रशीने.
जाऊ द्या रे, मारो ना मारो
त्यामुळे आहे.
आता तरी घ्या रे घ्या रे.
2-3 बोनस नाही दिले का त्याले?
अबे स्लिप मारू राहिला ना, टाकणे उचलू राहिला ना तो.
लोक गर्दी कशी पातळी का राहिले.
याले घ्या रे.
अबे घ्या रे.
1 point Baramati.
चॉकलेट माल आहे त्याचा, काहीच कामात नाही, फक्त पिवळी टी शर्ट आहे एकदम बाद.
पुन्हा बारामती या संघाचा रेडर 11 नंबरची जर्सीमध्ये रेड करताय.
2 ने 2, 2 ने 2.
बघूया टीम करता तो
अबे लय डेरिंग बाज आहे तो. पाय पाय मजा पाय त्याची.
1 point Baramati.
हाय हाय बेमानलं हाफ टाइम आहे ना बे अजून. त्याला काय झालं बे? ते तसंच स्लिप मारली त्यानं.
तसाच सामना इथे सुरू आहे. बारामती आणि अमरावती
बाबू बी मार नको पडू, 71,000 न्या लागते.
संघामध्ये
रविभाऊ मुंदेले घर न्या लागते.
प्रथम पारितोषिक 71,000 रुपये
अबे लुट राहिले का मले?
ते नेशीन नाही तर बोदड आहे.
रोख आहे आणि त्या 71,000 करता हा सामना इथे सुरू आहे.
नाही अरे ओय.
एवढ्या गर्दीची बाजू रस्त्या लोटून दिले कोणी साले.
चालू आहे, शिट्टी वाजली. पाठी बाजू होत्या.
आणि अमरावती 14 गुण,
हे याच्यात काहीच कामाची नाही आहे, चौघही कामाची नाही आहे.
4चा डिफेन्स
आवाज आला सहा. मारलं मारलं.
1 point Baramati.
पाठी
आवाज आला ना.
लय बेमान लवडा आहे तो.
तोंडाने मारला.
अबे लय बेमान आहे लय बेमान.
वर ऑल आउट, ऑल होणार आहे.
12 गुण झालेले आहे बारामतीचे आणि 14 अमरावतीचे.
अरे कोपच्यात लाव रे.
लावतील का?
अबे जात बोनस आहे म्हणते तुले काय भोक नाही दिसला का बोनस? तू सांगून राहिला, अंपायर सांग, अंपायर सांग.
1 point Baramati.
अरे गप्प मजा येऊ राहिली. कुणी पाठी बसते आता?
1 पॉईंट बारामती या संघ.
काय ते आपले मग हात धुवून लागलो.
नाही बेमानी खेळल्यावर नाही.
नाही नाही बेमान आहेच ते बेमान.
अबे खुर्ची तिची लोटता का मॅडम?
दबा रे, जाऊ द्या वापस.
आणि डोर डायरेक्ट आहे मित्रांनो, बघूया
साय झाले, जाऊ द्या वापस.
डोर डायरेक्ट मध्ये पॉईंट घेऊ शकतो की नाही.
अबे मेंदू उठते याला जाऊ द्या म्हणा. 19 नंबर उठते आजार येणार नेला मेला एखादा तो.
Raider out. 1 point Baramati.
हो बसली पाहिजे आता पुरा.
All out. 1 + 2 3 point Baramati.
सापडत नाही तो. पाची आहे तो. आता कम समजू तू.
सापडते पण
हो तो तर तसा सापडते म्हणा, पण लय बावरा आहे थोई.
तिच्यावरच टाकतो.
झेंडू बाम लावून आहे तो, झेंडू बाम.
अरे बेटा तू मागे राय रे.
Raider out. 1 point Baramati.
असा कल्ला पाहिजे यायले खप्प दांदरली अमरावती.
चा उत्साह हाय लेवल वाला जाऊ शकतो.
हा दात खाया दात काय बागा लागायचं.
पाहायला मिळत आहे. पुन्हा बारामती या संघाचा
19 वर हात धुणं जाय तो.
11 नंबरची जर्सीमध्ये रेड करताय.
1 point Baramati.
बसते रे बंबुरे जाऊ पाठी रे.
पाहिला रेडर रेड बाबा.
बाय रे ऑफ टाइमच्या आधीच मजा झाली रे.
हो,
हाफ टाइम माझा
20 मिनिटं लय होते रे.
क्या बोलते बाकी कोण हट जिकूच नाही द्यात. हे अशी अशी मजाक नाही करावं लागत, वाया जाते काम.
हो, असं एका रेड न पाय 3-4 पॉईंट रेड न पाय किती
नाही नाही गडबड नाही करा. गडबडीत गेम नाही खेळायला लागत.
गेले माहिती. आज रेडरले काय याचा दमले पुरा आला
नाही याच्यातलं हे जर अंड बसलं ना जाऊन अजून पाठी बसते.
डबल पाय अजून ऑल आउट होते.
हे अंड पाहिजे बाहेर, हे अंड अडायला.
त्याच्यात आटले आहे पण या बुट्ट्यात.
हो हे पाय रे पाय रे.
3 points Baramati.
रे उचल.
अरे एकही पॉईंट जाऊ देऊ नका, तो लंबू येते.
नाही का लंबू नाही येई ना, घाई नाही करायला पाहिजे. बारामती ना घाई नका करू म्हणा. आता पॉइंट आहे. आता आणला त्यानं, दोन्ही आणले तो.
अरे
ये बादशाह, ये बादशाह, ये बादशाह फिसलून राहिला. खुशीत आहे का तो? खुशीत आहे का?
दोघांना नाही सापडत तो.
नाही हे लय गुन्हे आहे तो. पोट पकडते भाऊ, कमी नका समजून घे. पाहून घे पाहून पाय सापडत नाही ना. पाय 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 असे करते लोक. हाय असे करते लोक बाय, असे मादर चोद आहे, असे हरामी आहे.
Super tackle 2 points Amravati.
हे झालं नाही अजित, हेच नव्हतं पाहिजे.
Third raid
हे लय भारी आहे.
रेट खाली जाऊ द्या लागत होती त्याची.
हे नाही झालं, बसलं ना तो पोट्ट आपलं. अबे हे बाय पाय, हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय आले तोंड घालाले. हाय तोंड घालतेस ते.
2 points Amravati.
हो, अजून पहिलाच पाहत आहे.
लय घाई करू राहिले बारामती.
याची थर्ड रेड होती, याच्यात रेडरच नव्हता.
नाही ना तेच ना मग.
हा लंबू आणते त्याला, त्याला आण रे म्हणा फक्त एकदा.
आता एक मारला का तो उठते आपला दोन.
याच्यावर पाठी बसवतो काय वाटून तर राहिलं.
नाही पोट्ट बरं आहे जरासं.
मोठा खेळायला चांगला आहे.
दोघंच राहिले का रे?
हो राजा आता दोन नाही बसले का डबल?
मागून जरा दोघं मेनच बसले.
तीनही मेन आहे ते, तीनही मेन.
डिफेन्स मध्ये ते दोघं मेन आहे ना.
हे पकडू नाही शकत येईल, चौघही नाही पकडत त्याले. आलंय लंबू खराब आहे.
अरे यार
ए बारामती लकलक या.
1 point Amravati.
हे सहायता चिता केला हत्ती त्यानं, हत्ती चिता केला त्यानं.
हत्तीची
अबे तीन घेऊन जाय बे.
नाही नाही नाही, हान त्याला, हान हान मंगुले, मंगुले लात मार मंगुले लात.
अरे हान रे त्याले.
अरे यार पाठी बसवते, बसवते.
पहिले त्यानं बसवली, आता हे
हे या पोट्ट्यानं मग काही केलं नाही डोसा खाजवाले, त्यांना दोघात वापस नाही आला तो. हा नेतेच एक नाही का आता, एक तरी नेते तो.
तसाच तर पाठी दाखते एवढी मोठी असून.
या पाण्याला आहे त्याला पॉइंट असा आहे ते, वजनदार आहे ना रे तो सान्या.
1 point Amravati.
एक कोंबडा दोघात दोघात दाब मारला रे, पॉइंट आहे.
खाली बसता नाही येत ना.
अरे लवकर हाकर रे, टाइम चालला.
नाही तसा नाही, पॉइंट आहे ना. या बे त्याले उठून तू आता फक्त एक आण तो डान उठते आता.
1 point Amravati.
फायनल सुरू आहे दादा आता. पुढच्या वर्षी या आता.
शिवाय देते लोक द्यायला.
बोनस टाकण्याचा प्रयत्न, बोनस दिलेला आहे. Last man standing Baramati या संघाचा.
bonus तोच आउट झाला.
Bonus Baramati. All out 1 + 2 3 point Amravati.
बसली बे. अरे अरे अरे
मग आणि का लय वय झाली त्याचे 14.
काय फेका फेका रे, फेका रे.
ते काही माहित नाही भाऊ आपल्याला.
नाही आहे नाही आहे नाही आहे नाही आहे नाही आहे नाही आहे नाही आहे. अबे अंपायर पाहिले आला आणि खोडा बोलते का
1 point Amravati.
करू राहिला, गरमी दाखवू राहिला. जाऊ ना काही नाही, आपल्याला अंदरच जायला उड्या मारायला 10 मिनिटात. हो पण आपली माणसं जिंकले पाहिजे.
अबे एवढा थांबतो का एका जाग्यावर?
ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, मारला रे, मारला रे. अबे लेका कशी आहे, देत नाही देत नाही.
पहिले आमचा टाइमपास.
पकड
पुन्हा मॅचला सुरुवात.
का सहा दिले पुऱ्या ग्राउंडच्या बाहेर, पब्लिकच्या बाहेरच लावला त्याला.
फेका पब्लिक वर. भलं ठेवा लक्षात मला त्यानं
आदेश वरकडे रेड करता.
लवड्या म्हणून मारून टाकीन.
अबे ले
ये लक लक करते चौम्य. रेडर ना raider नेला,
1 point Amravati.
रेडर ना रेडर नेला.
तेच तर पेंटर होतं बाई.
तेच तर रेडर होता खरं. लय मरू मरू करू राहिले हे.
आता हा गेला ना मग गेली अजून ती.
हे रे जम्पर दोन 10 नंबर
बारामती 22 point.
Third raid.
ये बघ. हे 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 point.
1 point Baramati.
तो 19 नंबर पब्लिकवरच फेकते
Raider out. 1 point Amravati.
एवढा टांगडा धरला की सोडतो तरी काय एकदा.
तो. असं भारी पडू राहिला सगळ्याले,
तो लवडा काय आता टाइमपास.
गडबड करून राहिले.
हे असे नाही केलं ना, हे पाकर कसे खेळू राहिले अमरावती आले.
पब्लिकचे गये बसले बारामती. तुम्ही होपलेस पण मारून राहिले इथं.
लांब ना लंबा.
ये हे या 2 पॉइंट. हे सत्यानाश केलाय बघते ना आता.
2 points Amravati.
आता हा काहीच कामाचा नाही. हा नाही ना, पकडमध्ये चांगला आहे, पकडमध्ये जबर आहे, हा खेळाडू नाही आहे तो.
त्याला रिवाईव्ह करीत
इलाज नाही आहे त्याला खेळायला गुरायला. अबे ते एकाच कोपऱ्यात खेळते का रे यार बोळेपर्यंत? ये असा आहे काम, जमत नाही भाऊ तुझं
Raider out 1 point Amravati.
जमत नाही सांड्या.
हा होते का दोघाला अटकते का?
हट, आता दोन्ही घेऊन पाहिजे रे बा.
दोन पॉईंट देऊन.
हा फिरला तर दोन्ही ते
हा. दोन्ही पॉईंट देऊन पटकन मोकळं करून. नाही जा, पायावर जा लागते.
पाय पाय आता माझ्या पाय त्याची बा. नाही आहे, नाही म्हणते, आहे म्हणते का? इमानदार आहे ये, इमानदारी अमरावतीले.
1 point Amravati.
अरे यार पाठी बसवली रे, डोकसं खाज होत बडबडे तूच तर हरामी आहे.
बारामती या संघातील शेवटचा प्लेअर.
जाऊ दे बा, वापस जा मग, हातात देऊन दे, जाऊ दे मग दाबल्यापेक्षा. तो बाय दात खाया कसा आहे ते मागून मार दात खायले,
मार नाही तरी एकटा काही करत नाही बेटा तू.
मार नाही तर मर, मार नाही तर मर. पाय हा.
Bonus Baramati.
काय यार रिवाईव्ह
अरे बापरे, बोनस दिला त्याला Bonus.
All out 1 + 2 3 point Amravati.
11 गुणांनी अमरावती या संघ आघाडीवर आहे.
लावा म्हणा आता लंबे.
ए लवळा हे गडबड करू राहिला ना हे.
35 point आणि बारामती 24 पॉईंट.
ये बात, ये बात आता रे 10चा लेट, 10चा लेट, 10चा लेट.
Raider out 1 point Baramati.
घे रे.
बारामतीचे स्टार रेडर आकाश सिंग रेड करता.
एकटं चाललं पाहिजे ते खाली बसला का नाही ऐकत तुम्ही.
कोपऱ्यात काय लय मरता तू, इकडे ये ना, दाबन ना तो मरमर करू राहिला तिकडे आले का?
लय थांबून राहिले काय थांबते लय. अरे
ये red राऊट दिला,
Raider out 1 point Amravati.
सत्यानाश वाजवला निकाल ना, पुऱ्या गेमचा सत्यानाश वाजवला. मंगांची गलती अंगावर आली, दोघात खेळला ना तो.
पुन्हा आदेश वरखडे रेड करता.
ये यार नेला रे यार पॉइंट एक.
1 point Amravati.
1 point Amravati या संघाला नोंदवला आहे. अमरावती 37 पॉईंट,
आता नाही होतो, लय झालं.
गप पॉइंट आहे, 12चा लीड आहे.
बारामती 25 पॉईंट.
तरी 20 मिनिट आहे म्हणा, काही टेन्शन नाही. आता होऊ शकते पण आला पाहिजे. आता चालू झालंय.
हा काय बात सापडते इले, हा काय खेळाडू असली. तो बोनस पाहायसाठी लाईट लावला त्यांच्या बा.
अमरावती संघाचे स्टार रेडर
5 जणात का बोनस द्यायला लावून का त्याला?
वरखडे रेड करता.
5 जणात सापडत नाही म्हटलं तो. ये बा, दोन मेले रे. त्याला नाही मारला, त्याला नाही मारला, त्याला नाही मारला त्यानं. ए नाही मारला, नाही मारला. अंपायर बाकी किती खोटा बोलते ते का रे बाबा. ये बात बसला पुचका त्याले.
Raider out, 1 point Amravati.
काय सापडते तो?
पकडलं तो काय पकडला.
नाही पकडत त्याले कोणी.
दररोज दररोज होणार आहे का तुझं?
लंबू आहे ना तो, झेंडू बाम लावून आहे तो. ये बात, ये बे हात सटकते तो, सटकते तो, सटकते तो. लय माझा चोदा तो.
All out, 2 + 2, 4 point Amravati.
गेला गेम. आर
एवढा आहे
Bonus Baramati.
R R एक एक वाढू राहिला.
मला ते प्रेशर मध्ये आलं.
आता दाबते बदल टाइम पडला तो.
अजून लय टाइम आहे ना.
हा टाइमपास वाला तो आता अंतरच नाही जात तो.
मग त्याची रेट सक्सेस झाली असती जमलं.
दंपूच झाला तो. दुसऱ्याचं घेणं देणं नाही आपल्याला, आपल्याला पहिलं पाहिजे. यायला पहिलं नाही द्यायला पुरते का? आता नेते म्हणा तो. काय बोलून फायदा आता.
गळा दुकानी पुरत
हात मोळ्या त्याच्या आडवा जाता का टाकांना तुकडा पाडून. ये बात
1 point Baramati.
किती?
जम बजेट आट्या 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 काट्यावर आहे. अजून नाही टायमिंग सांगायचाच आहे ना, त्याच्यामुळे जमते जमते थोडस. लास्ट 5 मिनिट म्हटलंच नाही.
अरे लय 20 मिनिटं व्हायला लय वेळ लागतो.
बाबू प्रेमाने घे रे बाबू, तू रवी मुंदेलेच घेऊन जा, लय पैशावाले आहे ते.
आपलं म्हणणं नाही
बोलती रे गरम झालं बोट्ट झेंडू बाम लावून.
मल्टी पाहिजे आपल्याला, एका एक ऑल आउट पाहिजे.
ने रे ने रे एखादा ने रे.
नेतेच तो.
नाही सापडते तो आता. तो पिवळी जर्सी पा आहे. काय म्हटलं तुले? या बाय सापडणं काय याची कैची नाही सोडत दोघाची.
Raider out, 1 point Amravati.
दाबा रे, थर्ड रेड आहे याची, थर्ड रेड दबाव. तसं आउटच आहे आता हे, तसं आउटच आहे. जीव या मर, जय या मर. जमलं ते काकीतच घ्यायचे असेल लेकरं.
1 point Baramati.
रे बाबा तिकडचा 19 नंबर दात खाऊन राहिला तुझ्यावर.
तू फेकते दिले
आकाश सिंग रेड करता बारामती या संघाचे 11 नंबर जर्सीचे रेडर.
जम्पर 19 नंबर बाय, 19 नंबर बाय कसा करते हो तावाला तर काही करते. या का डॉन
अमरावती 45 गुण, बारामती 28 गुण.
किती लीट काढावर रे बा, काढल्यानं निघत नाही तो. <laughs>
नाही का ए
भोकात निघते काय? 17 झाली, 17 किती फरक.
17चा ते मग लय म्याड म्हणावं ते 17ची गेली तर.
मग ते पार्टी का त्याच्याकडून आहे का रे? हाय म्हणते. हा हा ये रे इकडे जेवायला देतो. ये 2 पॉईंट 2 पॉईंट 2 पॉईंट हात लावला रे त्यानं. 2 पॉईंट देणं का 2 आहे ना.
पाय आमचे झोपले काय जेवले.
1 point Baramati.
9 point.
हा बसते आता, 7 जण आहे ना, बसवला म्हणून. हा पण बाहेर खेळते ना, हा बाहेर खेळते ना. आता पॉइंट दिला रे एवढ्या वेळचा बाय.
1 point Baramati.
आला रे बादशाह. अबे काय के हे असा गडबड करते हा. हा गडबड नाही करते.
Raider out. 1 point Amravati.
अरे या काय करू राहिला तू?
आणि इथे क्रॉसवर्ड लावलेला आहे बारामती या संघाने.
जेवायला का पडले मैदान ठोकू राहिला.
क्रॉस लाईन करून राहिले.
क्रॉस लाईन घेतलेली आहे.
प्रो kabaddi मध्ये
अमरावतीचा 5 नंबरचा रेडर.
ते राहते ना लाईव्ह मध्ये लय खतरनाक.
हो भाऊ, फोन येऊन राहिला, चार्जिंग खतम झाली.
असा बॉल की
नयन झाला
पुऱ्या फायनल मध्ये बाबा तुझ्याच आवाज आहे त्याच्यात.
काट.
काट सगळे.
एवढ्या हे संघ घेऊन जाणार आहे रेकॉर्डिंग तू. ये बादशाह, ये बादशाह.
1 point Baramati.
चालल्या म्हणा एक घंटा गेम असाच.
अबे
ये गडबड
1 point Amravati.
आल्या गडबड का बे तू भिंडऱ्या.
गलत्या का तू आला काय सांग.
बारामतीचा मेन रेडर बाहेर गेलेला आहे. पुन्हा मॅचला सुरुवात झालेली आहे. डेमो सुरुवात रेडर आहे म्हणते भाऊ, कोणता होतो.
त्याला लात मारली तर सोडते का तो?
नाही ना, तोंडावर मारून दे बस, झालं का?
अरे भाऊ लंबा, त्याला लात तरी पोचते का त्याच्यापर्यंत?
धन्यवाद मित्रांनो, लाईक करता तुम्ही फक्त 200चा आकडा पार करून द्या,
तो एक कॉर्नर मारते पाहिजे किती अंदर जाते तो.
म्हणजे मला मोबाईल चार्जिंग करायला डेटा केबल सुद्धा इथे मिळून जाईल.
त्याच्यात तर मांग हात धुवून आहे ते पाय बरं.
आणि 200च्या पार जर चार्जिंग केली झालेली आहे.
वाहत आहे रे टाइम, 5 मिनिटं राहिले ना, 5 मिनिटं सांगितलंच नाही.
युवक अमरावती अतिशय सुंदर टीम आहे दादा.
काय गडबड्या
1 point Amravati.
टाका 1 पॉईंट
काय लय गडबड गडबड आता जाऊ दे.
गडबड्या, एवढे पॉइंट एका गेम मध्ये झाले का?
मला पेशंट नाही माहिती आहे.
अमरावती 48
लयच लयच पॉइंट झाले ना.
हो ना,
एवढे पॉइंट होते का या गेम मध्ये?
तिकडचा आला तो हत्ती आला काय आला माय गलती
झाली 15-16 होत असते.
समोर आहे.
त्याचा हत्ती आला ना आता.
वाढवले नाही होय, पण लय गेम खतरनाक उरायला म्हणून झाले तेवढे.
शेवटचे 5 मिनिट
आता आहे लास्ट 5 मिनिट झाला, आता गेम खतम.
आणि फक्त 8% चार्जिंग राहिलेली आहे.
अमरावती पहिलं बक्षीस.
जर तुम्ही 200 लाईक पूर्ण केले तर कुठूनही डाटा केबल आणि पॉवर बँकचा इंतजाम करतो.
ये
फक्त फक्त 200 लाईक कंप्लीट करून द्या.
घ्या साकईत.
आदेश दादा वरकडे रेड करता.
लक्ष ठेवून जायचं आपलं. बोलाच लागते म्हणतो जसं उल्हास आहे माणसाचा.
थर्ड रेड
काहीतरी 50,000 आहे ना त्याचे.
आता तुझ्या पार्टी आहे म्हणला तू.
पुढच्या वर्षीपासून.
अमरावती अमरावती जिल्ह्यात
नाही आता आज बक्षीस घेपर्यंत. अरे पाय गच्चून दाब.
Raider out
1 point Amravati.
हा काऊन मार आता का गेम मोड.
point Amravati. आणि इथे मॅच संपलेला आहे. बारामती या संघाने.